आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
परभणी शहरात वाहतुकीच्या कोंडीने वाहनधारक त्रस्त. परभणी शहरातील जिंतूर रोड परिसरातील मुख्य रस्त्यावर असलेल्या वाहतुकीची मोठ्या प्रमाणात कोंडी होत असून याकडे परभणी महानगरपालिकाद्वारा उपाययोजना करून सिग्नल बंद असल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतुकीची अडचण होत असल्याचा नागरिकांमधून आरोप करण्यात येत आहे. वेळेवर उपाययोजना करण्यात आली नाही तर भविष्यात मोठी दुर्घटना घडण्याचा धोका निर्माण झाला आहे. परभणी शहरात कोणत्याही ठिकाणी एक मिनिट जरी वाहतुकीची कोंडी झाली तर रस्त्यावर रांगाच्या रांगा उभ्या राहत असल्याचे पाहावयास मिळत आहे. बालूर हत्या प्रकरणाचा तपास लावण्यासाठी विशेष तपास समिती स्थापन. सेलू तालुक्यातील बालूर येथे घडलेल्या चोरी आणि हत्या प्रकरणाचा तपास करण्यासाठी आता विशेष तपास समिती एस आय टी स्थापन करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी संशयित पाच आरोपींना ताब्यात घेतले असल्याची माहिती सेलू पोलिसांनी दिली आहे. सेलू तालुक्यातील बालूर परिसरात एका शेत आखाड्यावर चोरट्यांनी दरोडा टाकून महिलेच्या अंगावरील दागिने मारहाण करून जबरदस्तीने हिसकावले होते, तर दुसऱ्या एका आखाड्यावरील झोपेत असलेल्या तेवीस वर्षीय संतोष सोनवणे या तरुणाचा रॉडने मारून हत्या केल्याची घटना बुधवारी रात्री घडली होती. या घटनेमुळे बालूर आणि परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलीस तातडीने आवश्यक ती सर्व कारवाई करीत आहे. घटनेचे गांभीर्य ओळखून परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, उपविभागीय पोलीस अधिकारी दीपककुमार वाघमारे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आणि तपासकामी पोलिसांना आवश्यक त्या सूचना दिल्या. दरम्यान या प्रकरणातील आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांनी आरोपीचे रेखाचित्र स्केच जारी केले होते. रेखाचित्राच्या आधारे संशयित पाच आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. आरोपींची माहिती मिळाल्यास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी दीपककुमार वाघमारे आणि सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे. करंजी ते राष्ट्रीय महामार्ग रूढी पाटीपर्यंत रस्त्याचे डांबरीकरण करण्याची मागणी. मानवत तालुक्यातील करंजी ते राष्ट्रीय महामार्ग रूढी पाटीपर्यंत खराब झालेल्या रस्त्याचे डांबरीकरण करून द्या अशी मागणी करंजी येथील सरपंच देवयानी गोपाळ जाधव यांनी आमदार राजेश विटेकर यांच्याकडे निवेदनद्वारे केली आहे.
मानवत तालुक्यातील करंजी येथून मानवतकडे येणारा रस्ता हा करंजी ते राष्ट्रीय महामार्ग रूढी पाटीपर्यंतचा रस्ता हा खूपच खराब झालेला आहे. मानवत परभणीला जाण्यासाठी एकमेव असलेल्या या रस्त्याने करंजी खरबा येथील नागरिक ये जा करतात, परंतु हा रस्ता आज रोजी इतका खराब झाला आहे की करंजी ते रूढी पाटीपर्यंत येण्या जाण्यासाठी तब्बल एक तास वेळ लागत आहे. एखादा इमर्जन्सी पेशंट दवाखान्यात नेण्यासाठी या खराब रस्त्यामुळे नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. शाळकरी मुलांनाही शाळेत कॉलेजला जाण्यासाठी खूप त्रास होत आहे. यंदा अतिवृष्टीमुळे तर आणखीनच हा रस्ता खराब झाला असून संपूर्ण गिट्टी उखडून गेली आहे. त्यामुळे तातडीने या रस्त्याकडे स्वतः लक्ष देऊन करंजी ते रूढीपाटीपर्यंतचा रस्ता झालेला डांबरीकरण करून द्या, अशी मागणी सरपंच देवयानी गोपाळ जाधव यांनी आमदार राजेश विटेकर यांच्याकडे निवेदनद्वारे केली आहे. यावेळी बाजार समितीचे सभापती पंकज आंबेगावकर, उपसभापती नारायण भिसे, माजी जिल्हा परिषद सदस्य गंगाधर पितळे, गोपाळ जाधव, विठ्ठल करंजीकर उपस्थित होते. माजी नगराध्यक्ष विनोदभाऊ बोराडे यांचा भाजपतर्फे सत्कार. सेलू नगरपालिकेत अध्यक्षपदाची धुरा वीस वर्ष सांभाळणारे माजी नगराध्यक्ष विनोदभाऊ बोराडे यांनी माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर व परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काल शनिवारी परभणी शहरात राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत आपल्या गटाचे सर्व माजी नगरसेवक सोबत भाजप पक्षात प्रवेश केला. या निमित्ताने त्यांचा सेलू भाजप पक्षाच्या वतीने सेलू शहरातील बसस्थानक परिसरात असलेल्या भाजप संपर्क कार्यालयात आज दिनांक सव्वीस ऑक्टोबर रविवार रोजी सत्कार करण्यात आला. यावेळी परभणी जिल्हा परिषदेचे माजी अर्थ व बांधकाम सभापती अशोक नाना काकडे, दिनकर भाऊ वाघ, भाजपचे सेलू तालुका अध्यक्ष गणेश काटकर, शहराध्यक्ष अशोक शेलार, माजी शहराध्यक्ष अशोक अंभोरे, मनीष भाऊ कदम, दीपक चव्हाण, कपिल भैया फुलारी, पिंटू भैया ठाकूर, ख्वाजाभाई बेग, शिवहरी शेवाडे, भारत इंद्रोके यांच्यासह भाजप पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शुगरच्या चोवीसव्या गळीत हंगामाचा शुभारंभ. शेतकऱ्यांच्या विश्वासास पात्र ठरलेली पाथरी तालुक्यातील योगेश्वरी शुगर या एकमेव खाजगी तत्वावरील साखर कारखान्याच्या चोवीसव्या गळीत हंगामास अभियंता राहुल देशमुख, डॉक्टर अभिजित देशमुख यांच्या हस्ते व अच्युत महाराज कानसूरकर, भारत महाराज कानसूरकर, M T Deshmukh, J T Deshmukh, T T Deshmukh यांच्या हस्ते मोडी टाकून प्रारंभ झाला. यावेळी स्वर्गीय माजी आर टी देशमुख यांच्या आठवणींना उजाळा मिळाला. यावेळी मॅनेजिंग डायरेक्टर ॲडव्होकेट रोहित देशमुख यांनी यापुढील काळात सामान्यासाठी कार्यरत राहणार असल्याचे सांगून ऊस उत्पादक शेतकऱ्यासाठी पंधराशेवरून पंचेचाळीस मेट्रिक टन गाळप क्षमतेस कारखान्याचे विस्तारीकरण करून शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे. या कामाच्या तयारीत असतानाच चेअरमन स्वर्गीय माजी आमदार आर टी देशमुख यांचे अकाली निधन झाले. याचा सर्वात मोठा मानसिक धक्का बसून देखील शेतकऱ्यांच्या समर्थ साथीवर आणि दुःखद घटनेवर काही प्रमाणात मात करून या चोवीसव्या गळीत हंगामाचा शुभारंभ करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. यावेळी त्यांनी पुढे बोलताना सांगितले की आमच्यासारख्या सामान्य माणसाला हा साखर कारखाना चालविण्याची संधी मिळाली, यामुळे आम्ही धन्य झालो असल्याचे गौरवोद्गार काढत लोकांची सेवा करण्याचा स्वभाव आमचा आणि आमच्या कुटुंबाचा आहे. स्वर्गीय जिजांची हयात समाजाच्या सेवेत गेली, त्यामुळे होत असणाऱ्या सेवेमुळे समाधान व्यक्त करत यापुढील जीवन कारखाना आणि कर्मचारी यांना अर्पण करत असल्याचे सांगत मागील वर्षाच्या गळीत हंगामाची सुरुवात स्वर्गीय जिजांच्या हस्ते करण्यात आली होती असे सांगत ते भावनिक झाले. यावेळी कार्यक्रमास Haribhau Deshmukh, M T Deshmukh, J T Deshmukh, Baliram Kadpe, Rahul Deshmukh, doctor Abhijit Deshmukh, Baban Deshmukh, Manoj Deshmukh, Tushar Deshmukh यांच्यासह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हा संपर्क कार्यालयाचे उद्घाटन. वंचित बहुजन आघाडीच्या परभणी शहरातील जिंतूर रोडवरील नरेश टाकीच्या शेजारी झालेल्या जिल्हा संपर्क कार्यालयाचे आज दिनांक सव्वीस ऑक्टोबर रविवार रोजी वंचित बहुजन आघाडीचे पक्ष निरीक्षक तथा केंद्रीय सचिव अशोक सोनवणे यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष नागोराव पांचाळ, भारतीय बौद्ध महासभेचे राज्य संघटक भीमराव तायडे, विभागीय प्रशिक्षक सुरेश शेळके, जिल्हाध्यक्ष प्रमोद कुटे, महिला जिल्हाध्यक्ष सुनीता साळवे, युवक जिल्हाध्यक्ष गणेश गाडे, जिल्हा महासचिव शिवाजी वाकडे, शहराध्यक्ष मुदस्सीर असरार, अन्सार मुनिरुद्दीन, माजी जिल्हाध्यक्ष तुकाराम भारती, दिलीप मोरे, महासचिव मुजफ्फर खान, धम्मपाल सोनटक्के, बी जी खंदारे यांच्यासह आदींची उपस्थिती होती.